kalsubai. Kalsubai हा अकोला तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यातील महाराष्ट्राचा सर्वोच्च असा शिखर पर्वत आहे. उत्तरेकडील सह्याद्री पर्वत रांगेतील कळसुबाई शिखराची उंची समुद्रसपाटीपासून 1646 मीटर म्हणजे 5400 फूट इतकी आहे. हे कळसुबाई शिखर अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्याच्या सीमेवर वसलेले आहे आणि या शिखरावर कळसुबाई देवीचे म्हणजेच कळसुबाई आईचे एक छोटे असे मंदिर आहे. म्हणून या कळसुबाई शिखराला महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते आणि इथल्या गावकऱ्यांसाठी ही नवसाला पावणारी देवी आहे. तर या कळसुबाई शिखराचा रोमांचक वाटेने केलेला प्रवास तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आयुष्यात एकदा तरी या शिखराला नक्की भेट देण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही सह्याद्रीत वेळ काढून फिरायला येता ना, तेव्हा अशा काहीशा ज्या गोष्टी असतात ज्या मनाला आनंद देणाऱ्या, त्या केल्या वाचून राहू नका. तर मी आणि हा नजारा तुम्हाला बघायचा असेल तर घरात बसून चालणार नाही, सह्याद्री तुम्हाला फिरावी लागेल.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पहिल्या व्हिडिओमध्ये मुंबई ते सांदणदरी असा आपण बाईक प्रवास केला, त्याचा मोटो ब्लॉगिंग केली. त्याच्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण सांदणदरी मस्त एक्सप्लोअर केली, जी आपल्या आशिया खंडातील 2 नंबरची व्हॅली आपल्या महाराष्ट्रात आहे आणि ती साम्रद या गावामध्ये आहे. आणि इथे येण्यासाठी तुम्ही तुमच्या पर्सनल व्हेकलने सुद्धा येऊ शकता आणि कसारा टू कसारा असा प्रवास करून नंतर तुम्ही सांदणदरी एक्सप्लोअर करू शकता. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे कळसुबाईचं शिखर, जे महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर आहे आणि त्याची उंची समुद्रसपाटीपासून आहे 5400 फूट. म्हणजे हा किल्ला म्हणता नाही येणार आणि हे शिखर आहे, म्हणजे एक पर्वतरांगेमध्ये हे मोडतं आणि वर कळसुबाईचं मंदिरसुद्धा आहे. आणि कळसुबाई शिखर जाण्यासाठी बरीचशी लोकं म्हणजे जास्तीत जास्त 80-90% लोकं बारी या गावातून जातात. बारी हे बेस विलेज आहे कळसुबाईचं. आणि आपण आज आत्ता जो रस्ता एक्सप्लोअर करणार आहोत तो आहे पांजरे गावामधून. तर आपल्यासोबत आहेत सचिन बांडे, जे सांदणदरी येथे त्यांचं घर आहे साम्रद गावामध्ये. तर त्यांनाच आपण ॲज अ गाईड म्हणून घेऊन आलेलो आहे, कारण आपण या रस्त्याने पहिल्यांदाच चाललो आहे, तर त्यांची मदत घेऊया. हे आहेत सचिन बांडे, नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्या मागे आहे ते कळसुबाईचं शिखर आहे. तर कसा रस्ता आहे?
आता इथून हे पांजरे मार्गे आपण ट्रेक चालू केलं, एक तासाचा रस्ता, थोडं चढण आहे, त्याच्यानंतर फ्लॅट आहे असं चढण उतरण असं करत फ्लॅट चढायचं असं 3-1 तासाचं, हां 3 आपलं चालायचं आहे.
म्हणजे मीडियम. हां. आणि आपल्यासोबत नितेश ऑल फिट, त्याच्यानंतर इथे अनिल भाऊ, आणि आपण कार आणले आणि आपली एक बाईक आहे, इथे आपण सगळं पार्किंग केलं आहे. तर चला आपला जरा विलंब न करता आपल्या ट्रेकला सुरुवात करूया. तर चला आता आपल्या ट्रेकला सुरुवात झालेली आहे. तर बघूया पांजरे गावातून जो जाणारा मार्ग आहे तो कसा काय आणि किती कसा आपल्याला थकवणार आहे. ॲक्च्युली आपण नाईट ट्रेक करणार होतो, पण रात्र आपण कॅम्प फायर एन्जॉय केला. त्याच्यानंतर आता सकाळी आपण 8:30-9 वाजता हा ट्रेक सुरुवात करतोय. तर अंदाजे 11:30-12पर्यंत आपण पोचू आणि पोचल्यानंतरचं दृश्य बघू मस्त. कळसुबाईचा इतिहास म्हणजे एक दंतकथा आहे. प्राचीन काळी कळसू नावाची एक कोळ्याची मुलगी होती. ती पाटलाच्या घरी कामाला होती. कामाला लागण्यापूर्वी तिने पाटलाला अट घातली होती की मी केर कचरा काढणे व भांडी घासणे सोडून इतर सर्व कामे करीन. एकदा पाटलाच्या घरी भरपूर पाहुणे आले होते. पाटलाने कळसूला भांडी घासायला लावली. त्यामुळे चिडून कळसू डोंगरावर जाऊन राहू लागली. तर तोच हा कळसुबाईचा डोंगर. तर पांजरे गावातून जो रस्ता येतो कळसुबाईसाठी तो सुरुवातीला 1 तास उभा चढ आहे, नंतर थोडंसं पठार वगैरे लागतं. तर आपण आता ट्रेक सुरू आहे, आपले ट्रेकर्स हळूहळू दमतायत. कसं वाटतंय?
ठीक आहे, ओके.
ठीक आहे. ते नितेश आहे, तिकडे मागे सचिन आहे. तर इथे येताना स्लोपवाले पॅच खूप आहेत, हे तुमच्या शूजला ग्रीप असणं महत्त्वाचं आहे. कारण तिथून आम्ही डायरेक्ट अर्ध्या तासात वर आलो आहे. बघू शकता मगाशी आम्ही त्या पॉईंटला होतो, तिथून अर्ध्या तासात पटकन आलो. आणि अजून आपल्याला अर्धा एक तास असाच उभा चढ आहे. नंतर असं फिरत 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 तिकडून ते कळसुबाईचं टोक तिकडे. तर मस्त वाटतंय. तर चालून चालून आपल्याला जेव्हा तहान लागते तर आपण कॅरी केलेल्या आहेत लेमनच्या गोळ्या. तर ह्याच्याने काय होतं, आपल्या तोंडात लाळ निर्माण होते आणि आपल्याला तहान नाही लागत. तर ट्रेकला हे सगळ्यात मस्त अशी गरजेची वस्तू आहे. देऊया.
एक वेळ म्हणजे पाणी सोबत नसेल किंवा कमी असेल त्या सिच्युएशनला ही गोष्ट खूप मोठी, पाणी नसेल तरी चालेल अशी पोझिशन आणते.
तर खूप अनुभव घेतलाय कालपासून.
हो, कालपासून.
आणि हे पॅकेट आम्ही सांदन व्हॅलीपासून चगळत चगळत आलो. आज संपेल कळसुबाईला ना.
मी पूर्ण ट्रेकमध्ये माझा एकच विषय, गोळ्या किती आहेत, संपल्यात का, लागतील का, गरजेचं आहे.
चला.
कळसुबाईचा डोंगर जर तुम्ही बारी या गावातून चढायला सुरुवात केलात तर पहिल्या टप्प्यावर कळसुबाईचे मंदिर लागते. ज्या लोकांना शिखरावर जाणे शक्य नाही त्यांच्या सोयीसाठी हे मंदिर बांधले गेले आहे. तसेच दुसरी लोखंडी शिडी पार केल्यावर कातळात 2 पावले कोरलेली आहेत. ती कळसुबाईची पावले आहेत अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे. आता मी बऱ्यापैकी वर आलेलो आहे, तरी 2000 फूट आलो असेल. आणि इथे पाहू शकता संपूर्ण स्लिपरी पॅच आहे, पण इथे ना काही लोकांनी कुदळ फावड्यांनी मस्त अशा स्टेप्स बनवल्यात, त्याला कार्व केले. इथे पाहू शकता तर स्टेप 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 कशा चढायला सोप्या जातात. तर ज्यांनी पण हे काम केलं आहे त्यांना खूप मनापासून धन्यवाद की अशी आपल्यासारखी जी मंडळी ऐनवेळी येतात त्यांना हे उपयुक्त आहे. त्यामुळे घसरण्याची भीती थोडी कमी होते, कारण हे पावसाळ्यात जबरदस्त स्लिपरी असणार आहे. तर आता बऱ्यापैकी आपण ट्रेक केलेला आहे आणि जो मेन शिडीचा पॅच आहे तर 2 शिड्या मस्त अशा डेंजर दिसतात, पण वर आल्यावर जे सौंदर्य दिसतंय ना एक नंबर. हे बघा काय भारी दिसतंय. हा भंडारदरा बॅकवॉटर आहे संपूर्ण, हे भंडारदऱ्याचं संपूर्ण बॅकवॉटर आहे. आणि हा नजारा तुम्हाला बघायचा असेल तर घरात बसून चालणार नाही, सह्याद्री तुम्हाला फिरावी लागेल. आता इकडे आपल्याला काय काय पाहू शकतो आपण या गडावरून?
हा, हे बघा, तो राईट साईडला एकदमच तो आजोबा डोंगर आहे, त्याच्या थोडा लेफ्टला तो रतनगड आणि तो त्याच्या अजून लेफ्टला कात्राबाई खिंड, ते हे दिसतंय थोडंसं असं तिथं.
ओके, हां,
आणि तो कुमशेत गावाच्या शेजारचा डोंगर आहे, तिथं तसं कोणी जाते. हा मोठा वाला आजोबा हे शिपनर, हे शिपनर हा डोंगर.
शिपनर, ओके. तर अशा आम्ही आता 3000 फूट वर आलेलो आहे आणि इथून मस्त असा नजारा दिसतोय. कात्राबाई खिंड, आजोबा गड, शिपनर, म्हणजे विविध प्रकारचे गड तुम्हाला पर्वत रांगा इथून पाहायला मिळतील, रतनगड सुद्धा. आणि आता आपल्याला जायचंय ना ती एक नंबर डेंजर वाट आहे.
तर आपल्याला जायचं आहे असं या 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 काठावरून या खिंडीतून असं वर चढायचं आहे आणि इथे चढून वर त्या साईडला बाजूला आहे kalsubai. तर विचारूया कसा वाटला एक्सपिरियन्स, कसं वाटतंय इन शॉर्ट
आहे, छान आहे. बॅलन्स घेऊन यावं लागतं आहे, पण व्यवस्थित आहे.
तुला कसं वाटलं?
एक नंबर आहे. जरूर सगळ्यांनी मजा घ्यायला पाहिजे यार.
आणि हे आमचे गाईड आहेत सचिन भाऊ, तर धन्यवाद. तर चला आपला पुढचा ट्रेक कंटिन्यू करूया. आपल्याला लागला इथे नॅचरल झरा, मस्त असा वरून पडतोय आणि इतक्या उन्हात पण असा जबरदस्त, आणि त्याच्यात नितेश जरा भिजण्याचा आस्वाद घेतोय. क्या बात. तुम्ही पण का
Yes yes,
जेव्हा तुम्ही सह्याद्रीत वेळ काढून फिरायला येता ना, तेव्हा अशा काहीशा ज्या गोष्टी असतात ज्या मनाला आनंद देणाऱ्या, त्या केल्या वाचून राहू नका. आता मी तर नाही भिजणार आहे आणि हे मस्त भिजतायत. कसं वाटतंय?
एक नंबर, एक नंबर. नॅचरल पाण्यात जे थंडावा आहे तो ऍक्च्युली आपल्याला हायड्रेट करून जातो, त्यामुळे पुढचा प्रवास अजून चांगला होईल आपला.
तर आता यांना भिजताना पाहून माझी पण इच्छा झाली आहे ह्याच्यात थोडंसं तरी स्नान करून घ्यावं. जास्त नाही भिजायचं आपल्याला, कारण वरून कसं दगड बिगड पडण्याची शक्यता असते, त्यामुळे पटकन हा बस वरचं शरीर भिजलं, बास झालं. मी मगाशी तुम्हाला एक पॅच दाखवला होता ना, तिथून आपल्याला चालत जायचं आहे, आपल्याला चालत जायचं आहे. तर आता आपण आलोय तो असा रस्ता क्लिअर करत आता फायनली ही दरी आपल्याला पार करायची आहे. हाऊस the जोश.
भारी वाटते. आणि या रूटने पहिल्यांदा आपण येतोय आणि असा नजारा आहे ना तो डोळ्याला सुख पण देतोय आणि भीती पण दाखवतोय की किती रौद्र रूप असतं सह्याद्रीचं. त्यामुळे आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर या पांजरी मार्गे, पांजरी गावातून या कळसुबाईचा ट्रेक एकदा तरी करा. तर चला आता आपला मधला दरीचा पॅच सुरू झालेला आहे आणि आता आपण 3500 फूट आलोय. त्याच्यानंतर आपल्याला परत शेवटपर्यंत प्लेन पॅच लागेल, त्याच्यानंतर एक तो मोठा शिडीचा पॅच लागेल. तर चला पुढचा प्रवास करूया. फार जबरदस्त असा दमवा दमछाक करत फायनली आता पाऊण तासात पोचू आपण. आणि जाता जाता आपल्याला इथे एक पाण्याचं छोटंसं टाकं लागलं आहे, तर तिथून आपल्या रिकाम्या झालेल्या बॉटल्स भरतोय. आणि या वाटेने चढताना ना म्हणजे कोणी नसतं, या वाटेला जास्त ट्रेकर मंडळी नाहीत, जास्त कोणी ट्रेक नाही करत पांजरे गावातून, क्वचित कोणी ग्रुप ट्रेक वगैरे केला तर. पण रस्त्याने चालताना इतका कागद कपटा वगैरे पडला होता, तर आपण बऱ्यापैकी गोळा केलेला आहे, कारण या रस्त्याला असं पण कोण येत नाही. त्यामुळे जितकी काय स्वच्छता करता येईल तेवढं आपण मस्त अशी पिशवी भरून गोळा केलेला आहे, नंतर दाखवतो तुम्हाला. आणि आता पाण्याच्या बॉटल्स भरल्यात आणि ते बघू शकता फुल पार्टीचा माहोल होता इथे. इथे पूर्ण चूल बिल पेटवली आहे, मस्त असा कार्यक्रम झालेला आहे इथे, ग्लास वगैरे. तर तुम्ही केलं ना तर वर नका करू, जर करायचंच असेल तर कोणाच्या गावकऱ्याच्या घरी वगैरे तुम्ही करू शकता, पण असं वर येऊन हे प्रकार करू नका, कारण कोण साफ करायला नसतं आणि तुम्हाला बघून इतर लोक पण करू शकतात. तर मंडळी आता आपण 4-4,500 फूट वर आलोय आणि समोर पाहू शकता kalsubai मंदिर. तर आता आपण पोचू थोड्या वेळात.
जंगलात तर गोड लय गोड लागतोय, काही असो, कांदा भाकर जरी असली ना,
हो, तो मिरची पण गोड लागाय बस.
घरी असू द्या बिना तसल्याच, म्हणजे किती चांगलं जेवण दिलं, लय चव करणार आपण ते.
काय ते मीठच नाही.
तर आता मागे पाहू शकता तिकडे कळसुबाईचं शिखर आहे. आणि सकाळी आपण 9:30, 9:15, 9:30 वाजता ट्रेक सुरू केला होता. तर आता 1:15 झाला आहे, म्हणजे विचार करा किती वेळ लागला आहे. कारण आम्ही रमत गमत आलो आहे, आपल्याला काय वेळेचं बंधन नाही आणि प्रॉपर असं एक्सप्लोअर करतो आहे. रानातल्या वाटांची मजा घेत चाललेलो आहे, जसं की तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे. तर आता थोडीशी भूक लागली आणि सकाळी आम्ही नाश्ता केला होता कांदे पोह्यांचा, तर त्याच हॉटेलमधून आपण पार्सलसुद्धा घेतलं होतं. पण बरं झालं शक्कल लढवली, पार्सल घेतलं, त्यामुळे तर खातोय, बघू शकता. तर सकाळी 9:15 ते 9:30 वाजता आपण कळसुबाईचा चालू केलेला ट्रेक आता 2:15 वाजलेत. माझ्या मागे पाहू शकता ते कळसुबाईचं मंदिर आता काही मिनिटाच्या अंतरावर आहे आणि सुंदर असा नजारा आहे. खूप थकवणारा ट्रेक आहे. थकवणारा म्हणजे आम्ही ज्या वाटेने आलो पांजरे मार्गे, पांजरे गावातून, ते इथून मागून येते आणि खूप थकवणारा ट्रेक आहे. पण फायनली 5 तासानंतर आपला कंप्लीट झालेला आहे. हो, कसं वाटलं?
प्रॉपर एनर्जी असणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्हाला खाण्यापिण्याच्या वस्तूसोबत घेऊनच या रस्त्याने या, तर तुम्हाला मजा करू शकाल या मार्गे तुम्ही या ट्रेकची.
ॲक्च्युली पांजरे मार्गे आहे ना अशी दुकानं वगैरे नाही आहेत. आणि आता मी ज्या स्पॉटला उभा आहे तिकडून म्हणजे दोन्ही रस्ते आलेले आहेत. माझ्या ह्या साईडला तुम्ही बघू शकता, इथून हे बारी गाव आहे, हे संपूर्ण या बारी गावातून असा रस्ता येतो आणि इथे कशी दुकानं वगैरे लागतात. आणि जेव्हा तुम्ही या मार्गाने येता ना तिथून खालून चढावं लागतं, ते सगळं पार करत 2-3 डोंगर, असा मस्त 4-5 तासाचा ट्रेक आहे. तर इथे काही दुकानं नाही आहेत, तर या मार्गाने आलात तर काहीच दुकानं नाही आहेत. तर तुम्हाला प्रॉपर अशा वस्तू खाण्यापिण्याच्या कॅरी करायच्यात. जो काही प्लॅस्टिक कचरा असेल तो स्वतःसोबत खाली सुद्धा न्यायचा आहे. तर चला आता वर जाऊया, देवीचं दर्शन घेऊया आणि हे निसर्ग सौंदर्य सह्याद्रीचं रूप वरून पाहूया.
तर मंडळी, 5 तासांचा ट्रेक केल्यानंतर आता आपण कळसुबाईच्या मंदिरात त्या छोट्याशा गाभाऱ्यात बसलोय. इतकं प्रसन्न वाटतंय, इतकं थंड वाटतंय आणि समोर देवाचं हे रूप पाहून प्रसन्न झालोय. जो थकवा आला होता 2 मिनिटं डोळे बंद करून राहिलो, सगळा दूर झाला. तुम्हाला देवीचं दर्शन दाखवतो. कसं वाटलं? मस्त वाटलं ना? खूप प्रसन्न. तर कळसुबाई माते की जय. तर मंडळी, फायनली आपला आजचा कळसुबाईचा ट्रेक सक्सेसफुलरित्या मस्त असा पूर्ण झालेला आहे आणि आपल्या देवीचं दर्शन सुद्धा झालेलं आहे आणि या निसर्गाचे सह्याद्रीचे आपण ड्रोन शॉट सुद्धा घेतलेले आहेत. आणि एकंदरीत आपण जी सकाळपासून जी ट्रेकिंग जी व्हिडिओ मार्फत तुम्ही पाहिलीत तर ती तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि आता आपण आहोत महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच ठिकाणी, म्हणजे इथून संपूर्ण आपल्याला असा व्ह्यू दिसतो ना, म्हणजे एका नजरेखाली संपूर्ण सह्याद्री दिसते. तर नक्की कळसुबाईला एकदा तरी येऊन तुम्ही भेट द्या. आणि इथे येण्याचे 2 मार्ग आहेत, एक तर बारी गावातून तुम्ही येऊ शकता आणि दुसरं पांजरे गावातून तुम्ही येऊ शकता. तर बारी गावातून आलात तर तुम्हाला 2 तास लागतील, पांजरे गावातून आलात तर तुम्हाला 2.5 ते 3 ते 3.5 तास लागतील. तर आम्हाला लागलेले आहेत 4.5 ते 5 तास, कारण आम्ही व्हिडिओ फोटो काढत निसर्गाची मजा घेत आलेलो आहे. तर वेळेचं बंधन नसेल तर
महाराष्ट्रात केले ना समजायचं
मस्त असा निसर्ग तुम्हाला अनुभवायला भेटेल.
केले ना समजायचे महाराष्ट्रात.
तर एक आगळा वेगळा अनुभव. आणि आज गर्दी नाहीये, तुम्ही पाहू शकता की फक्त या कळसुबाई मंदिराच्या इथे आम्हीच चौघच आहोत आणि इथे बाबा आहेत जे पेढे आणि नारळ विकायला आलेले आहेत.
तर मधल्या दिवसात आलात तर मस्त तुम्हाला अनुभव घेता येईल. आणि इथून मस्त अशी सह्याद्रीची संपूर्ण रांग दिसते. तसं या कळसुबाईच्या ५४०० फूट या उंच शिखरावरून, हा किल्ला नाहीये, हे कळसुबाईचं शिखर आहे.
नाशिक.
इथून तुम्हाला संपूर्ण नाशिक पट्टा पण बघायला मिळतो. इथून तुम्हाला अकोला, अहमदनगर संपूर्ण दिसतं. संपूर्ण पट्टा एका नजरेत तुम्हाला बघायला मिळतो.
आणि
तर एकंदरीत ट्रेक कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर घेऊया या व्हिडिओमधून तुमचा राम राम आणि kalsubai माते की जय.
जय.